कारण नगरपालिका निवडणुकीमध्ये तीच शस्त्र मतदारांना दाखवली गेली आणि लोक निवडणुकी काळामध्ये तक्रार द्यायला धजावत नाही.
शस्त्र जमा केली जात नाहीत, म्हणजे त्याचा पाठपुरावा केला जात नाही.
शस्त्र तर आपण सार्वजनिक निवडणुकीच्या वेळेस जमा करतोच, त्याच्यामुळं आता कमिशनरेट आहे आपल्याकडं, जिथं पोलीस कमिशनरांचा एरिया आहे की सर्वांचे शस्त्र जे काय आपल्या याच्या सर्वांना समान पद्धतीने अशा सूचना आहेत, त्याच्यानुसारच त्या उपलब्ध करून दिल्या जातात.
करतो.
आता आमच्याकडून तर आप आता जिल्हा परिषद पंचायत समितीचा ग्रामीण भाग आहे, त्यामुळं रस्त्यावर वगैरे अशी परवानगी कुठलीही दिली जाणार नाही. जी काय आहे की मोकळ्या जागेवर, खाजगी ठिकाणी, मैदानामध्ये किंवा गावातील एखाद्या मोकळ्या जागेवर अशाच ठिकाणी सभांची आणि वेगवेगळ्या बैठकांची परवानगी दिली जाईल.
सर, निवडणूक काळामध्ये पिस्टल वापरता येत नाही. समजा पिस्टल तुम्ही जमा करून घेणार, सध्या एअर पिस्टल वापरलं जातो, एअर गन, आणि ती बाळगली जाते, त्याच्यातून दहशत केली जाते. मध्यंतरी पंधरा दिवसापूर्वी पाबळ रोडला नाही एअर गन,
छर्या छर्याचं छर्या.
छर्याची, हा बरोबर.
छरे छरा नसतो त्यामध्ये, फक्त हवा येते.
हवेत आवाज येतो त्याचा.
हा, तर त्याची संख्या प्रचंड आहे.
आवाज.
कायद्याने त्याच्यावरती बंधनं नाही आहेत, पण नाही, एअरगनला नाही आहे.
त्याला परवानगीची आवश्यकता नाही का?
रिअल दिसते सर ते.
सेम दिसते
नुसता आवाज होतो त्याचा.
आवाज येतो, आवाज.
त्याचे, हे पण सेम, मॅगझिन पण सेम असतात, बदल काही नसतो.
छर्रे असतात त्याच्यात छोटे.
नाही, ते वापर वापरतात किंवा ते वापरतही नाही, पण
दहशत करण्यासाठी
हा दहशत करण्यासाठी त्याचा वापर सध्या होतोय.
नाही, असं जर आढळून आलं ना, आता पोलिसांना पण आपण की बाबा त्याच्या साहाय्याने कुणावर दडपण टाकण्याचा, कुणाला भीती निर्माण कर उत्पन्न करण्यासाठी प्रयत्न केला, त्याची कारवाई शंभर टक्के करूया. पण आता ते जर त्याला परवानगीची आवश्यकता नाही किंवा जमा करणं गरजेचं नाही, अशा बाबतीत जिथं लक्षात येईल, प्रसारमाध्यमातून कळेल किंवा आपल्याला वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म कुठून कळेल, त्या ठिकाणी तात्काळ कारवाई करण्यासाठी वेगवेगळ्या ह्याच्या खाली, कारण आचारसंहितेमध्ये सगळ्या गोष्टी अंतर्भूत आहेत.
काहीच करू
कुठल्याही प्रकारे मतदारांवर प्रभाव असेल, दडपण असेल, अशा गोष्टी करता कामा नये.
हा, म्हणून कारण ते लोकांना जे फायर झाल्यानंतर कळतं ना हे एअरगन आहे, ओरिजिनल नाही, तोपर्यंत ती लोक ओरिजिनल.
कोणाला जवळ लावलं तरी आपण घाबरू शकतो ना आग बी शकतो.
पोलीस पोलीस अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये हा मुद्दा घेऊया, त्यांच्या मार्फत ही सूचना खाली द्यायला सांगू की बाबा असं काही प्रकार होणार नाही याची दक्षता घ्या.
येस, ते पंधरा दिवसापूर्वी पाबळ रोडला फायरिंग झाली, एक तास झालं की ओरिजिनल फायरिंग झाली. जेव्हा पोलिसांक गेलं सगळं, म्हणलं एअरगन आहे,
ओरिजिनल म्हणून परत येईल.
म्हणजे.
तर ती त्यांनी ताब्यात घेताना एअरगन घेतली.
सर, गट आणि गणांची मतदार यादी गटवाईज जमा करा. मतदार यादी नाही, लोकसंख्या आकडेवारी.
गणनीय
हा, ती देतो.
प्रिंट.
गट आणि गण याचे जे काही एकूण मतदारांची संख्या, मतदान केंद्रांची पण यादी आणि त्या केंद्रनिहाय तुम्हाला आम्ही ग्रुपवर ते
हा. मतदारांची संख्या, केंद्र केंद्रांची केंद्र
सर, ग्रुप एक करा.
टाकू. ते रेडी आहे आपली, आपला एक ग्रुप करू.
आहे ना आपला ग्रुप.
अधिकारी,
त्यात काय माहिती पाहिजे असेल तर देऊ.
हा, त्या ग्रुपलाच टाका
नाही नाही, त्या ग्रुपवर लय गोंधळ.
अधिकारी, कर्मचारी, पोलीस कर्मचारी त्याची पण
अहो जाऊ द्या, कशा येऊ द्या, झाले.
कळू द्या ना सगळ्यांना माहिती, मग काय सगळ्यांना कळू द्या की मत निवडणूक लागली म्हणून.
हा, अहो मरू द्या, लय पुढे जाऊ द्या, पण ते
पण मतदार यादी काय नाही
नाही नाही, यादी नाही.
यादी नाही, संख्या.
संख्याची यादी तर आपण
केंद्र नाही आहे, आकडेवारी.
काय प्रसिद्ध झालेली, त्याच्यामुळे काय बघू द्या कोणाला माहिती काय कसं काय. दुबार मतदारांच्या बाबतीत राज्य निवडणूक आयोगाने ज्या सूचना केलेल्या आहेत त्या आपण प्रिकॉशन घेतोय.
हम्म.
त्यांच्याकडून हमीपत्र भरून म्हणजे आ?
दुबार मतदार किती आहे? दुबार मतदार.
दुबारांची यादी आपल्याकडे आली काय? ती प्राप्त होती आम्हाला. आताच्या ह्याच्यामध्ये दुबारांची यादी
नियोजन कसं असणार आहे म्हणजे दुबार मतदान ज्यावेळेस मतदानाचं होईल त्यावेळेस?
आपण बूथ लेवल ऑफिसर बीएलओच्या मार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचणार आणि त्यांच्याकडून त्यांचा कोणत्या ठिकाणी मतदान करणार आहेत ते एक त्यांचा ते पत्र फॉर्म भरून घेणार, त्याच ठिकाणी त्यांनी मतदान करणं अपेक्षित आहे.
हां, फॉर्म भरून घेणार. हां.
आणि ज्यावेळेस मतदान केंद्रावर आपण वर्किंग कॉपीज करतो मतदार यादीची, त्याच्यामध्ये त्या पद्धतीचं मार्किंग केलं जाईल आणि दुबार मतदारांच्या ह्याला डबल हॅश अशा स्वरूपामध्ये डबल टिक येणार आहे आणि जिथं मतदान करणार तिथं राहील आणि दुसऱ्या ठिकाणी आम्ही दुबार मतदार म्हणून शिक्का मारणार.
हं. त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा आहे की समजा त्याने त्या उमेदवारांनी जर म्हणजे म- जो मतदार असेल त्यांनी जर राजगुरुनगर नगर परिषदेमध्ये जर अ, मतदान केलं असेल आणि परत तो जिल्हा परिषदला करू शकतो का?
पण राजगुरुनगरमध्ये मतदान केलेलं हे आपल्याला म्हणजे कसं सिद्ध माहीत होणार नाही ना.
कारण त्याचं दुबार नाव आले ना. हम्म.
समजा जर
पण त्याचं नाव समजा या यादीत असेल इकडं तर ते तुम्ही
नाही नाही आता मतदार यादीमध्ये नाव असेल तर त्यांना मतदानापासून आपल्याला रोखता येणार नाही.
हम्म.
फक्त दुबार मतदान होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे.
हा, म्हणजे फक्त झेडपीसाठीच.
ज्या ठिकाणी आम्हाला तो मतदार मिळणार नाही किंवा तो त्याचं इच्छापत्र देणार नाही की मी इथं मतदान कर, त्या बाबतीत मतदान केंद्रावरच्या केंद्राध्यक्षांनी अशी खात्री करून घ्यायची की आलेला मतदार तोच आहे का, त्याचं ओळखपत्र व्यवस्थित तपासून त्याला मतदान करण्याची परवानगी द्यायची.
हम्म.
नाही नाही, असं आहे, आता तिन्हीवाडी ग्रामपंचायत आहे ना, त्याच्यातलंच मतदान नगर परिषदेमध्ये आहे.
नाही सर, आता महानगरपालिकेला पुणे
हा ना,
एक
आणि मुंबई.
मग मी तोच मुद्दा म्हटलं ना आता. हम्म.
नगर परिषदमध्ये त्याच गा- काही भागाचं मतदान होतं, ते मतदान झालेलं आहे आणि तिकडे.
हो, हो.
निवडणुका निवडणुका लागल्यात, आचारसंहिता केव्हापासून असणार आहे, काय नियमावली असणार आहे?
जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस राज्य निवडणूक आयोगाने कार्यक्रम जाहीर केलेला आहे आणि तेव्हापासूनच आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी पूर्ण आपल्या तालुक्यामध्ये चालू झालेली आहे. दिनांक सोळा फेब्रुवारी सॉरी सोळा सोळा जानेवारीपासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होत आहे. ती उपविभागीय अधिकारी खेड यांच्या कार्यालयामध्ये नामनिर्देशन पत्र दाखल करणार आहे. याबाबत राजकीय पक्ष, पोलीस प्रशासन, पूर्ण वेगवेगळे नोडल ऑफिसर्स यांच्या सर्वांच्या सर्व बैठका या ठिकाणी पार पडलेल्या आहेत. आदर्श आचारसंहितेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी जे वेगवेगळे अनधिकृत पोस्टर्स, बॅनर्स, कटआउट्स लागलेले आहेत त्याची काढण्याची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. कोनशिला वेगवेगळ्या राजकीय पदाधिकाऱ्यांचे जे काही हस्ते उद्घाटन झालेले आहेत ते झाकलेले आहेत, जेणेकरून मतदारांवर प्रभाव पडणार नाही याची दक्षता निवडणूक निर्णय अधिकारी या नात्याने आम्ही घेतलेली आहे.
सर, ज्या वेळेला मतदान सक्तीचं होईल त्याच वेळेला खऱ्या अर्थाने लोकशाही बळकट होईल. त्या अनुषंगाने यापूर्वी सुद्धा तुम्ही जनजागृती मोहीम राबवलेली आहे, तर ह्या इलेक्शनमध्ये मतदानाचा म्हणजे वाढ होईल काय?
सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सर्व मतदारांनी सहभाग नोंदवणं गरजेचं आहे. मतदानाची टक्केवारी वाढणं गरजेचं आहे, कारण योग्य आणि चांगल्या पद्धतीने काम करणारे आपले प्रतिनिधी वेगवेगळ्या लोकल बॉडीमध्ये गेले पाहिजेत, ही सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मतदारांनी बाहेर पडावं, मतदान करावं, याबाबत प्रशासनाकडून योग्य तो दक्षता घेण्यात येत आहे.
सांगून झालं झालं होतं ना तुमचं सर सगळं सांगून?
काय काय
नाही तर तिथंच संप
हा, मी तेच मग काही कशाला करता
नाही ते मध्ये लगेच
कोणी काय केलं?
त्यांचं बोलणं, मी तेच म्हणलं यांना
घ्या करून, त्यांचं पूर्ण झाल्यानंतर.
कोणी काय?
थांबवणार होतो.
दिनांक सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी या कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्र निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी खेड यांच्या कार्यालयामध्ये स्वीकारले जाईल. त्याच्यामध्ये रविवार सुट्टीचा दिवस वगळला जाईल. या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीचे नामनिर्देशन आहे, त्यामुळं नामनिर्देशन पत्रा व शपथपत्राची विक्री उद्या सोळा तारखेपासून याच ठिकाणी या कार्यालयातून होणार आहे. एकवीस तारखेला नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची मुदत संपल्यानंतर बावीसला छाननी होईल व निवडणूक ल त्याच्यामध्ये पात्र उमेदवारांची, वैध उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली जाईल. सत्तावीस तारखेपर्यंत त्या ठिकाणी माघारीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध होऊन त्यांना राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे चिन्हांचं वाटप केलं जाईल. या आपलं तालुक्याचं तालुका क्रीडा संकुल खेड या ठिकाणावरून साहित्य वाटप असेल, त्या ठिकाणी साहित्य जमा करून घेणे, स्ट्रॉंग रूम असेल, मतमोजणी आहे त्या ठिकाणी आपण करणार आहोत. या पूर्ण प्रक्रियेसाठी सर्व मतदान अधिकारी म्हणून आम्हाला अठराशे पन्नास ते दोन हजार मतदान अधिकारी यासाठी वेगवेगळ्या सर्व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. फ्लाईंग स्क्वॉड असेल, स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम असेल, V S T, V V T अशा पद्धतीच्या सर्व टीम्स ॲक्टिव्ह केलेल्या आहेत, जेणेकरून कुठेही आचारसंहितेचा भंग होणार नाही किंवा मतदारांवर प्रलोभन, दडपण अशा प्रकारच्या गोष्टी होणार नाहीत, याची दक्षता आम्ही घेत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद सर.
मतदान घेणारे अधिकारी अ, बाहेरच्या तालुक्यातले असतात ना?
हॅलो,
मतदान केंद्रावरचे अधिकारी बाहेरच्या तालुक्यातले असतात.
नाही, त्यांचं रँडमायझेशन होईल.
नाही नाही, शॉप चालू आहे ना, शॉप चालू आहे. हां, चालू आहे, चालू आहे.
पहिल्या नियुक्त्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडून होतील आणि ते रँडमायझेशन आता कसं उदिन तालुका होईल किंवा मग तालुका उदिन तालुकाच करण्याची आता सध्या तर सूचना आहे.
तालुक्यातले ना?
हा.